होते आणि त्यांचा प्राईम टार्गेट कोण होता तर मी होता. माझ्यासोबत जे लोक होते त्यांना काही मार लागलेला आहे, आम्ही त्यांना मेडिकलमध्ये पाठवलेला आहे. आता पोलिसांची वाट बघत आहे. पोलिसांनी मला आश्वासन दिलेलं आहे, आम्ही कडक कारवाई करणार आहे. ते काय कारवाई असणार आहे कडक ते आम्हाला बघायचं आहे.
तुम्हाला असं का असं वाटतंय का हे हल्ला कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आलाय किंवा जाणीवपूर्वक झाला हा हल्ला?
नाही, काय हे की हे हे जे गुंड आहे, मी ज्याचं नाव घेत आहे कलीम कुरेशी, त्याचे धंदे काय आहे? त्याचे धंदे गुटखेचा कारोबार करणारा, बायोडिझेलचा दोन नंबरचा धंदा करणारा आणि जे शाळकरी मुलांना राशन मिळतं खिचडीचा, ते राशन ते उचलून गुजरातला अहमदाबादला पाठवतो. आणि इथे एक वालूजमध्ये एक फॅक्टरी आहे, कोणी अगरवाल अगरवाल नावाचा हे इंडस्ट्रियलिस्ट आहे मुंबईचा, त्यांच्या सोबत हे फॅक्टरी चालवतात ते.
ते त्याचं असं
म्हणजे गोरगरीब मुलांचा राशन घेऊन त्याच्यामध्ये पैसा खूप आहे, तर त्यांनी सगळ्यांना विक विकत घेतलेला आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही पक्षाचे तिकीट विकले, हे जे हल्ला करणारे सगळे एमआयएमचेच कार्यकर्ते होते.
तर तुम्ही कोण मला तुम्ही कोण मला माझ्या पक्षातले आहे का तुम्ही?
तो तुमच्या पक्षात होता कधी?
नाही, कधी नाही होता. मी अशा घाणेरड्या लोकांना माझ्या पक्षात कधी घेतलं नाही आणि घेणारही नाही.
तो सलीम पटेल नावाचा पण एक होता तुमचा,
आणि मी विकला असेल तर तुम्ही कोण? माझ्या पार्टीचा अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी विचारणार आहे.
एक सलीम पटेल नावाचा तुमचा माजी नगरसेवक होता, त्यांनी हाच आरोप केला आहे.
ते माझ्या पक्षात कधी नाही होते. कोणी सांगितलं आपल्याला?
त्यांनीच दावा केला होता की मी एमआयएमचा कार्यकर्ता होतो, नेता होतो.
नाही नाही, ते आमच्या पक्षात कधी नाही होतं.
मग ही नाराज आणि बोंबाबोंबी नाही.
हे जे हे जे आहे ना, हे सगळ्यांना हे माहीत पडलेलं आहे की सोळा तारखेला सगळ्यात मोठा जल्लोष जे आहे ते एमआयएम पक्षामध्ये होणार आहे. कुठेतरी दादागिरी करून आपण त्यांच्यामध्ये भीती निर्माण करून, आम्ही कसल्याही प्रकारच्या घाबरणारे लोक नाही आहेत.
तुमच्या पक्ष
पोलिसांनी कारवाई केली नाही तर बघू आम्ही.
तुमच्या पक्षांचे सर्वे सर्वा येतात आणि त्यानंतर असा हल्ला करणं म्हणजे कुठेतरी लक्ष.
काय नाही साहेब, आमची सगळी तयारी आहे. इसमें मी काय म्हटलेलं आहे की पहिल्यांदा हे होत आहे का? हेच लोक विधानसभेमध्ये बघा ना कोणाच्या सोबत होते, कशा प्रकारे हे वोट कापण्याचं काम करत होते, पैसे त्यांना कुठून मिळाय मिळत होते, त्यांचा कॉल डेटा रेकॉर्ड निकाल काढा तुम्ही, तुम्हाला कळेल की कशा प्रकारे ते कुणाच्या संपर्कात होते, भारतीय जनता पार्टीचे कोणते नेते.
ये सभी हिंदी में बताइए.
बता दिया भैया मैंने, अब भाग चलिए
बता दिया क्या?
बरं, याच्यानंतर काय खबरदारी घेतली जाईल?
सर बता दिया बोले ना, नहीं बता दिया ना.
ये वहां पे बताया रे मैंने.
जलील साहेब, याच्यानंतर काय खबरदारी घेतली जाईल? पोलीस सुरक्षा मागताय का?
अरे काही नाही खबरदारी रे राजा, कुछ नहीं उसके अंदर सर.
पोलीस सुरक्षा मागताय का?
अरे काय कसली सुरक्षा?
सर मी वन करणार आहे.
बघायचं असेल तर बघा उसके अंदर, कसली सुरक्षा
बरं, पण वारंवार हे
हे आपण सुरक्षा फुरक्षा काही नाही उसके अंदर, जसाचा तसा आपण हॅलो
मी नाही चुना लावतोय तुला, मी चुना लावतोय तुला.
हा.
मोठी मोठी.
अबे संपलं रे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.